ओ, काय आहे तुमच्याकडे?
फणी.
फणी.
हा.
तुम्ही काय करणार एवढ्या फणीचं?
मी एक एक ठेवते.
अच्छा, एक एक ठेवतीये.
हा.
मला मोजून दाखवता का किती आहे तुमच्याकडे?
एक, दोन, तीन,
हा. हा. अरे वा.
चार, पाच,
हा. अरे वा.
सात, आठ, नऊ.
अरे वा. अरे वा. बापरे, नऊ आहे तुमच्याकडे.
हा.
तुम्ही कुठून आणले तेवढे सगळे फणी?
मला बेटे सांग.
हा, तुम्हाला कोणी आणलेत?
हा.
मम्मीने आणले का पप्पाने आणले एवढे सारे फणी खेळायला?
पप्पा.
पप्पाने आणलेत. पप्पा जास्त लाड करतो का मम्मी जास्त लाड करते?
पप्पा.
पप्पा जास्त लाड करत.
हा.
मग मम्मी आवडते का पप्पा आवडतो?
पप्पा.
अरे वा. मम्मी नाही गिफ्ट आणत?
नाही.
का बरं मम्मी का नाही आणत?
पप्पा आणतात गिफ्ट.
मम्मी कामाला जात नाही का?
हा.
मम्मीकडे पैसे नाही आहेत का? मग पैसे कोणाकडे सगळे?
केक करून करणार.
ही कोणाची फणी? छान आहे. कोणाची आहे फणी दाखव.
तुझ्या आजीनी.
माझ्या आजीची आहे.
हा.
माझ्या आजीने
मम्मा केक खाताना विंचरायचे.
केस विंचरायचेत.
हा.
विंचर ना मग, दाखव कशी विंचरते. अरे वा, छान भांग पाडते की, मस्त मस्तच भांग पाडते. वा. आणि मागून नाही विंचरणार, पाठी मागून दाखव कसं.
विंचरते ना.
अरे वा, असं पण लाईन मारता येते. अरे पाठी मागून पण तुला येते मारायला लाईन. पाठी मागून नाही विंचरता येते का? दुसरी फणी नाही आवडत तुला, ती व्हाईट वाली, ऑरेंज वाली? अरे बाप रे, पाठी मागून पण येते विंचरता एका मूल्या तर. बस बस बस, लागेल तुला नाही तर. मस्त पाडलाय बघू. बांगडी कोणी आणली एवढी सारी?
मला पप्पा.
एवढी सारी?
हा.
अरे वा, मस्त झाली पप्पानी बांगडी.
एवढे फणे कुणाचे?
एक माझी आणि एक बाबूची.
हा.
अरे खेळायला आणली ना पप्पाने तुला कंगवे कंगवे. तू कंग
ये सेम सेम फणी कुणाची आहे?
ती सेम सेम खेळायला आणली. पप्पा म्हणले बबू कंगवे वाली आहे म्हणून पप्पाने तुला एवढे सारे खेळायला आणले. पिंक वाली नाही घेते? पिंक वाली, पिंक वाली छान आहे ना, बघ ना किती मस्त दिसते पिंक वाली, आहे ना? स्वच्छ स्वच्छ आहे एकदम. अरे वा, याने पण छान विंचरता येतं. आणि कंगव्याने नाही विंचरत का तू?
नाही.
का ग? अरे वा, छान.
मी फक्त ह्या सगळे फणीने विचारते.
आणि तुझी हा
ह्या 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 ह्या
आणि सगळ्यात जास्त आवडती कोणती फणी? सगळ्यात जास्त आवडती
ही वाली, ही वाली, ही वाली, हिवाळी हिवाळी.
पांढरा कलर कोणता आहे?
आणि हिवाळी.
ही पण आहे. मला सांग व्हाईट कलर कोणता आहे? White colour
white colour तो
आय <laughs> तो तो ऑरेंज कलर असतो.
तो
आय तो तो पांढरा कलर असतो.
तो
I
तो तो तो
I I I I <laughs> तुला तुला रंग नाही माहिती कोणता रंग आहे तो?
तो तो हा
तो तो ऑरेंज असतो ना.
ओले तो
हा, तू केस नाही का तू केस नाही कापले अजून? नाही का?
तो नाही का कापायला सांगितले.
नाही कापायचे?
हा हेराने खूप छान होते हेराने.
कशाने? अच्छा, ती आजीने दिलेली ना ग, माझ्या आजीने. माझ्या आजी म्हणली ती ही फणी छान आहे, घेऊन जा तुला, म्हणून मी आहे ना माझ्या गावावरून आणली होती. तर तुला तीच आवडते का?
हम्म.
हा, छान विंचरली. अरे वा, मस्त मस्त, छान हेअरस्टाईल येते की तुला. बास ना मग, आता किती विंचरणार आहेस? अरे बाप रे बाप, मस्तच भांग पाडतेस की ग तू. जेवलीस का तू?
नाही
का ग नाही जेवण तुला आवडत? मम्मीने काय बनवले?
धुता नाही
काय बनवले मम्मीने?
धुता नाही बनवला.
डोसा नाही बनवला?
हा
मग तू तर डोसाच खाल्ला की मगाशी.
नाही
ऑरेंज कलर डोसा कोणी खाल्ला मग, दीदीने का तू?
दीदीने.
दीदी दीदीची कोणती फणी दाखव, दीदीची कोणती फणी आहे?
दीदीची ही
दी दीदीला फणी आहे की नाही?
नाही.
नाही आहे?
हा
सगळ्या फण्या तुझ्याच आहेत.
हा
अये, दीदीला पण द्यायची ना ग एक फणी.
का
का म्हणजे तुझी बहीण असते ना ती बाबू, बहिणीला द्यायचं असतं आपल्या.
नाही.
मोज बरं किती आहेत, मोज बरं, मी विसरले किती होते.
एक दोन तीन एक दोन तीन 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 तीन.
तीन तीन आहेत सगळे. आणि बांगडी किती आहे तुझी? बांगडी नाही मोजून दाखवली.
हे बघा माझा टमाटर
टमाटर आहे.
आणि माझा चमचा आणि माझा पिझ्झा आणि माझी बांगडी आणि माझे खिनोले पाय.
अरे वा, पिझ्झा पण आणलाय छोटी. अरे छान आहे की तुझ्याकडे वस्तू. आणि दीदीचं काय सामान आहे का त्याच्यामध्ये?
नाही.
काहीच नाहीये. अरे ग,
हे बघा सगळं रिकाम आहे, सगळे माझे सामान आहे आणि हे सगळे माझे फळी आहेत आणि एक दीदीची फळी आहे आणि सगळी माझ्या मम्मीने धुतलेली आहे
अरे सग अरे अरे हो बरोबर आहे,
आणि हे माझे पप्पांनी खिळणे आणलेले आहे.
बरोबर. तुझ्या फ्रेंडला दाखवतेस का?
हा
दाखव ना मग, तुझा झाडू दाखव ना तुझ्या फ्रेंड लोकांना.
आणि हे माझे खिनोले आणि ते माझे सगळे फळे माझ्या पप्पाने नाही धुतले, तो माझ्या मम्मीने धुतले. आणि ती दीदीची फणी आहे आणि मी ममच्या तो मी कोंकणी के जायचे मम्मीच्या.
तो मम्मीचा आहे का रेडवाला? अच्छा, मग तुला मम्मीचाच आवडतो का?
हा.
ओके.
मम्मीचा, पप्पाचा, दीदी, माझा, तुझा आणि माझा, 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 दीदीचा.
आई.
मला नाही आवडत.
आणि पप्पांना नाही आणला एक पण?
तो पप्पाचा आहे.
अच्छा, तो मोठाला पप्पांचा आहे का? Okay okay. आणि तुझी बहीण ओवी, तिला नाही का?
नाही.
ओवीला नाही देणार आहेस?
नाही.
का? छान विंचरलेत केस, मस्त विंचरलेत. बास ना आता, किती विंचरणार आहेस मग? अजून हेअरस्टाईल झालीच नाही का? शाळेत गेलतीस का?
नाही.
का नाही जात शाळेत? का ग?
नको बोल नको. हाय, हे माझे सगळे सामान आहेत आणि तो माझा पप्पाचा कंगा आहे, तो पण पप्पाचा कंगा आहे आणि मम्मीची फणी आहे आणि मम्मी मम्मीच्या खेळ विचारते मम्मीच्या फणीने.
मी नको मध्ये बोलू?
आणि ते आहे माझे फ्रेंड लोक बाहेर खेळतायत.
मी बोलू का मध्ये थोडस?
आणि माझी आई नाही. आणि माझी आई खाली खेळ खेळती नाहीये, फक्त जेवण करते.
तूच बोल.
आणि तो माझा एवढा मोठा पप्पाचा कंगा आहे.
आता बोलू का मी थोडस?
ते सगळे नाही, सगळे पप्पाचे कंगे हा आणि ते सगळे पप्पाचे कंगे.
मग तूच बोलणार आहेस? दादाला?
पा नाही, दादाला नाही द्यायला. दोन कंगे आहेत पप्पाचे आणि दोन कंगे आहेत पप्पाचे आणि दोन फणी, एक दोन फणी आहेत आणि एक कंगा आहे आणि त्याच्यावरती झाकण आहे. पण ते ते हे आहे. आता दाखवते फ्रेंड लोक, तुला आता करायचंय, त्याच्यावरती हे करायचं.
असं काय ठेवायचं ते? असं काय ठेवायचं असतं?
म्हणून फ्रेंड लोक बघा, ते आतमध्ये जातं आणि खाली करायचं, आतमध्ये खाली, आतमध्ये खाली.
एवढे सारे कंगवे घेतले तू विंचरायला.
हा, हे फणी आहे आणि त्याच्यावरती आता ठेवायचं हा आणि ते इथं ठेवायचं.
हा, असं काय जादू असते?
हा,
पण असं का ठेवायचं ते तरी सांग.
पण त्याला वरती करायचं ह्याला सोबत. पण
असं का ठेवाय?
मी खेळते ह्याला संग आणि हे इथं ठेवायचंय, पण ह्याला आता आता घासायचंय साबणनी, थोडं पाणी घ्यायचं, हे आता आता घासायचं आणि हे ह्याला हे पण घासायचं, हे हे पण
अच्छा, खेळतीये का? कशाला घासायचं पण ते? का गरज आहे घासायची?
आणि कंगे पण घासायचे.
अरे तुटून जातील रे असं घासून. साबण लावून धुतीयस?
हा,
पण काय झालं धुवायला ते तरी सांग.
आता दीदीची फणीची बाई,
ओके. खूप सारे कंगवे आहेत तुमच्याकडे.
आता माझ्या फणीची बाई.
कितीला विकणार आहे तुम्ही लोक हे फणी?
चौदा तारीख.
चौदा तारखेला विकणार आहे.
हा,
आता बोलू शकते ना मी मध्ये?
नाही नाही, आता त्या फणीची बाई खेळलो
अजून पण नाही बोलू शकत. थोडस आता ऐक ना, आता थोडस बोलून बघते ना मी पण.
नाही.
फ्रेंड लोकला बोलते ना मी पण. हाय फ्रेंड लोक, ही बबू बघा कशी आहे ना, फणीला धूत आहे बघा साबण लावून स्वच्छ स्वच्छ. हे बबूकडे खूप साऱ्या हे आहेत, फणी आहेत आणि बबूला सगळ्या फणी खूप आवडतात. आणि एक तिच्या आजीनी पण दिली. दाखव तुझ्या आजीने दिलेली फणी कोणती आहे. अच्छा, ही बबूच्या आजीची फणी आणि ती बबूची खूप फेवरेट फणी आहे, हो ना ग? आणि हा रेडवाला कंगवा कोणाचा आहे मग?
खेळवायला कंग पप्पाचा.
अय्या, मग मम्मीला नाही आहे का कंगवा?
तुझा आजीने फणी आहे ना,
अरे पण मला कंगवा पण हवाय ना मग मोठा थोडासा.
तो पप्पाचा कंगा, तो तुझा कंगा, तो पप्पाचा कंगा, तो पप्पाचा कंगा, तो तुझा कंगा, दोघांचा कंगा आहे तो.
अच्छा, पप्पाचा पगार झालाय का तुझ्या?
नाही,
कधी होणार आहे मग?
काय माहित.
मग पगार झाला तुला पप्पा काय घेणार आहे सांग?
टेन टाऊन
टेंट हाऊस घेणार आहे.
नाही, आता टेन टाऊन काढणार पप्पा देणार.
तो दीदीचा टेंट हाऊस आहे ना, तो तुला काढणार आहे ना खेळायला.
हा
अच्छा, आणि होय ग, तुला पप्पा पैंजण करणार होते ना, मग काय म्हणले पप्पा?
हा हा, मी आता करतो पंचा.
म्हंटले का?
हा,
ओके, बास ना आता किती स्वच्छ धुणार आहेस अजून? बास, तुटून जाईल ते कंगवे. अरे बापरे बापरे बापरे, केवढे मालिश चालू आहे तुझी एकतर कंगव्यांसोबत.
आता त्यांना धुवायचंय, त्याला झाकण लावते.
काय कुकर बनवते की काय त्याचा झाकण लावून?
ह्याच्यामध्ये पाणी आहे, ह्याला सगळं धुते.
अय्या, पाणी नको ना तू घरात सांडेल ना पाणी सगळं. अरे घरा खराब नको ना करू मुलगी. झाले का स्वच्छ सगळे?
नाही,
अजून किती राहिलेत?
अरे वा, खूपच छान छान चालू आहे अगं तुझं सगळं. काय करतेस, एकावर एक ठेवतेस का? सगळं स्वच्छ धुतलेत ग. पाणी सांडेल बरं का खाली सांभाळून, आता आपलं घर सगळं ओलं होईल, मम्मीला काम लागेल. झाले का सगळे स्वच्छ?
नाही.
आता काय करतेस, परत ठेवून देते मग?
नाही, साफ करते त्या लोकांना ह्याच्यामध्ये
अजून साबणचं पाणी आहे का कशाचं पाणी आहे?
साफ. लय छोटे छोटे पाणी आहे, छोट.
स्वच्छ स्वच्छ आणि एकदम क्लीन निघालेत का कंगवे तुझे, बघितलेस का तू?
हा, नाही, अजून बाकी आहे. मला ह्या संध्याला साफ करायचंय.
अजून किती अजून किती बाकी आहे ते तरी सांगशील? बाई, आवाज येतोय ग खूप सारा. कोणी पण घाण केले असतील एवढे सगळे.
काय नाही.
जास्तच घाण केले, तुला वाटत ना जास्त घाण केलेत? तो ब्रश आहे का तुझ्याकडे?
हा,
ओके, तो ब्रश असतो का तुझा?
नाही बोलत नाही, साबण आहे.
अशा साबण आहे का तो?
हा,
मग ते कंगवे सगळे तुटून जातील ना.
नाही.
मला असं वाटतं कंगवे सगळे तुटून जातील. इकडे बघ, झाले ना अजून?
नाही, मग ते बोलू नको.
किती वेळ लागणार?
हाय, मी हे कंगन धुते आणि सगळे आता पुसतीये आणि हे पण पुसतीये.
तू कोणाला सांगतेस?
नाही,
मला सांगतेस का?
हॅलो फ्रेंड, मी हे धुतीये आणि त्याला आता पुसतीये आणि मी त्याला आता करतीये आणि हे करतीये ना, पण त्याला आता साफ साफ करायचंय.
हॅलो फ्रेंड्स, तुझ्या फ्रेंड्स लोकांना सांगते का हॅलो फ्रेंड्स बोलून?
हा, पण त्याला आता फणी धुवायचे.
मी आता बोलू शकते का थोडस मध्ये?
नाही, पण त्याला आता घासायचंय. पण हे पण घासायचंय.
थोडस बोलते ना तुझ्या फ्रेंड सोबत मी पण.
ते दात नाही, सगळी वली झाली फणी. हे बघा, मी हिला धुतलंय ना, त्याच्यामुळे वली झाली.
आता थोडस बोलू शकते का मी
नाही, बोल मग.
अजून? मग फ्रेंड बोलू का? झालं का तुझा फ्रेंड?
हाय फ्रेंड, बोल
काय बोलू?
काहीतरी बोल ना.
हॅलो असं कसं बोलायचं विसरली.
हॅलो फ्रेंड, मी सब धोती हूँ.
हेलो फ्रेंड्स, मैं ये सब धोती हूँ.
अरे बबूला बबू.
अच्छा, बबू का असं म्हणायचं का? हॅलो फ्रेंड्स, बबू ये सब धोती है. ठीक आहे, अजून काय बोलू सांगत पण नाहीस.
अरुण मेरे मैं ये सब काम कर रही है बबू, ये सब धोती है बबू.
ये सब काम कर रही बबू, ये सब धोती है बबू. अजून काय बोलायचं?
अरुण ये सब फणी घात रही है बबू.
काय झालं ग, डोळ्यामध्ये गेलं?
नाही.
मग
अरे कचरा गेला.
अरे तू साफ करते ना, त्याचा कचरा उडाला असेल. तू हळूहळू कर ना मग, एवढं घाई घाई करते मग डोळ्यात उडतं ना तुझ्या.
आता दोनच फणी झाली.
झालं का मग तुझं आता बोलून?
नाही.
ठेवू का आता फोन मग?
नको.
मग
नाही का.
अजून किती बोलणार?
हॅलो फ्रेंड, हे मेरे सब सामान है. हे काढले हे
ठेवती ना आता.
नाही.
अरे बास ना आता, झालं ना.
नाही झालं.
आपण दुसरा व्हिडिओ काढू ना परत मग.
काय?
चालेल, ठेवू का? चला बाय कर सगळ्यांना, बाय फ्रेंड्स बोल.
बाय.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बोल.
नाही.
मग त्यांना कसं कळणार तू पुढे भेटणार आहे की नाही, सांग ना मग. ठीक आहे, बाय तरी बोल मग त्यांना.
बाय.
लाईक शेअर सबस्क्राईब करा सांग.
नाही.
मग तुझ्या व्हिडिओ तरी कोण लाईक शेअर सबस्क्राईब नाही करणार मग, चालेल का तुला?
हा.
ठीक आहे, बाय तर बोल.
बोलली ना एक बार.
एक बार कधी बोललीस, मी तर ऐकलंय नाही.
बोलली.
ठीक आहे, असं कर, चल बाय बाय.
Bye bye.